मी जालिंदर बाबुराव गायकवाड, गुळंचवाडी पिंपळझाप येथील रहिवासी असून मी एक सात आठ वर्षापासनं दूध दूध व्यवसाय आणि कालवडीचं संगोपन करत आहे. तर मी Calf booster कालवड सात आठ दिवसाची झाल्यापासून चालू केलेली आहे. तर ते पावडर चालू केसल्या केल्यापासनं कालवडीला कुठलाही आजार येत नाही किंवा जो डबकेपणा आहे तो पण राहत नाही. कालवडीला चकाकी राहते आणि त्यांची उंची वगैरे वजनं चांगली असल्यामुळं त्याचा मला चांगला फायदा झालेला आहे. मी जवळजवळ सगळ्या कालवडीला आत्तापर्यंत दहा पंधरा कालवडी मी संगोपन केलेले आहेत, पण प्रत्येक कालवडीला हेच देत असल्यामुळं मला दुसरं कुठलंही टॉनिक देण्याची गरज पडली नाही. मी प्रत्येक कालवडीला हेच देतो आहे. त्या कालवडीची चकाकी रवंथ करण्याची पद्धत ही स्काप बुस्टरमुळे मला त्याचा चांगला अनुभव आलेला आहे. ही कालवड एक दीड वर्षाची कालवड आहे. आत्ता ती पाच सहा महिन्याची ती लागण आहे. त्यानंतर ही एक सात आठ महिन्याची आहे, ही एक सहा महिन्याची आहे. हे सगळ्या कालवडींना मी Calf booster देत आहे.
हं, चालेल. कधीपासून चालू करता वापरायला आणि कधीपर्यंत वापरता?
गाय गा गाभण राहीपर्यंत मी त्यांना देतो, म्हणजे लागण लागायला लावायच्या वेळेसपर्यंत देतो. आणि दुसरं कुठलंही टॉनिक नाही देत, फक्त एक Calf booster म्हणून ही पावडर आणि काफ स्टार्टर म्हणून एक कांडी तेवढी देतो.
दुसरं इतर दुसरं कुठलंही टॉनिक वगैरे काही वापरत नाही? याचा तुम्हाला आणखी दुसरा फायदा काय, म्हणजे काय जाणवतो का?
कालवडींना कुठलाही म्हणजे आजार येत नाही किंवा काय कुठल्या गोष्टीचा त्यांना खर्च दुसरा खर्च येत नाही. त्या रवंथ व्यवस्थित करतात आणि जे काही कालवडी ज्या अशा डबक्या बिबक्या असतात त्या होत नाही. म्हणजे माझ्या तरी कालवडी झाल्या मी अशा सडसड पातळ कालवडी असतात, त्याच्यामुळे ह्या पावडरचा मला पुरेपूर आणि खूप फायदा. ही Calf booster पावडर दिल्या दिल्यापासनं तिची पिशवीची पण वाढ चांगलेली जायला होते आणि कोटी तिचं पोटबीट चांगलं सपाट असं असतं, त्याची पण वाढ व्यवस्थित असल्यामुळं मला त्याचाही चांगला फायदा झालेला आहे.